नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गौरी गणपतीचे नाते काय. बऱ्याच व्यक्तींना प्रश्न पडतो की गौरी गणपतीचे नाते काय. गणपती बरोबर गौरी बसतात, त्या गौरीचे आणि गणपतीचे नाते काय. बरेचसे लोक काही भागामध्ये गौरी ही गणपतीची बहीण मानतात, तर काही भागामध्ये बऱ्याच ठिकाणी गौरी ही गणपतीची आई आहे असे मानतात. पण यामागचे रहस्य काय, यामागचे सत्य काय, हे सगळं जाणण्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. वास्तविक गणपतीला गौरी नंदन म्हटले जाते. नंदन म्हणजे पुत्र, गौरीसूत असेही म्हटले जाते. याचाच अर्थ असा आहे, गणपती हा गौरीपुत्र आहे, म्हणजेच गौरी ही गणपतीची आई आहे. अर्थात पार्वतीचे दुसरे नाव गौरी आहे. पार्वती मातेचे दुसरे नाव गौरी आहे. हिंदू देवताशास्त्रात गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले जाते. गणपती बाप्पाच्या आईचे रूप मानले जाते. अपराजित या ग्रंथामध्ये द्वादशी गौरीचा उल्लेख केला आहे. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते. आजही त्याला महत्त्व आहे. आपण ज्या वेळेला गणपती बाप्पा बसवतो म्हणजेच ह्या 10 दिवसांमध्ये फक्त गणपतीची पूजा असे नाही, कारण या काळात 3 दिवस 2 मातांची पूजा करतात. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की 2 माता कशा? गणपतीची पहिली आई पार्वती माता मानली जाते आणि दुसरी आई म्हणजे गंगा. तर पार्वती मातेने आपल्या अंगाला चंदन लावून मळ काढायला आपली मोठी बहीण म्हणजेच गंगेचे पाणी आणले आणि त्या मळापासून मूर्ती बनवून त्याच्यामध्ये प्राण फुंकले, म्हणजेच 2 देवांचे अंश त्यामध्ये होता. म्हणून गंगा आणि गौरी दोन्ही गणपतीच्या माता मानल्या जातात. महालक्ष्मीच्या सणाच्या वेळी ज्येष्ठ गौरी म्हणजेच गंगा, कनिष्ठ गौरी म्हणजेच पार्वती मानलं जातं. पूर्ण आव्हान करून स्थापना करतात. सोबत जे बाळ कनिष्ठाचे असते ते म्हणजे विनायक. गणपती नाही हो बरं का, हा तो विनायक आहे. कारण पार्वतीने त्या मूर्तीत ज्या वेळेला प्राण फुंकले तेव्हा ते बाळ होते. नंतर पुढे हत्तीचे मुख लावले तेव्हा ते गणपती झाले. मग त्या बाळाला विनायक का बरं म्हटले जाते? तर विनायक म्हणजे विनानायकाचे मूल, म्हणजे पतीशिवाय झालेले मूल, म्हणून त्याला विनायक म्हटले जाते. अजून आपल्याला एक प्रश्न पडतो बघा, जर गंगा गौरी आहेत तर त्यांना महालक्ष्मी का बरं म्हटले जाते? तर लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि वैभव, आणि या दोन्ही मातांनी गणपतीला जन्माला देऊन एक प्रकारे वैभव आणलं आणि निर्विघ्नता संपूर्ण जगामध्ये केली, सर्व दुःख नष्ट केले जगामधील, म्हणून यांना महालक्ष्मी असे म्हटले जाते. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गौरीचे पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्त करण्यासाठी स्त्रिया व्रत करतात. या पूजनानं अखंड वैभव प्राप्त होते, सौभाग्य प्राप्त होते, असे हे गौरीचे व्रत आहे. प्रत्येक प्रांतानुसार हे व्रत करण्याच्या प्रथा वेगवेगळ्या आहेत.
काही ठिकाणी धातूंची प्रतिमा असते, काही ठिकाणी मातीची प्रतिमा असते, काही ठिकाणी कागदावर महालक्ष्मीचे चित्र काढून पूजा केली जाते, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 खडे आणून त्याचे गौरी म्हणून पूजन केले जाते, तर काही ठिकाणी 5 मडक्यांची उतरंड करून त्यावर गौरीचा मुखवटा बसवला जातो, गौरींना सजवलं जातं, दागदागिने घातले जातात. जेव्हा गौरी पहिल्या दिवशी आणतात त्या दिवशी आव्हान केले जाते, स्थापना केली जाते. दुसऱ्या दिवशी पूजन असतं, अनेक पदार्थ वेगवेगळे केले जातात आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन. गणपतीच्या आधी गौरीचे विसर्जन केले जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.